shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराच्या खबरबातमध्ये. नगर अर्बन बँकेच्या गैरव्यवहाराच्या तपासाला मध्यंतरी काही अंशी गती मिळाली. पोलीस अधिकाऱ्यांनी दप्तराची तपासणी केली. पोलीस या प्रकरणाच्या मुळापर्यंत पोहोचलेले होते, परंतु तपासी अधिकारी अचानक बदलल्याने हा तपास होऊ नये यासाठी पोलिसांवर राजकीय दबाव आणला जात असल्याची चर्चा सध्या ठेवीदारांमध्ये होत आहे. नगर शहरासह उपनगरातील लवबर्ड्स, बजाज, झेडकेसह सहा कॅफेंवर सोमवारी संध्याकाळी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापे टाकत सात जणांवर गुन्हे दाखल केले आहेत. तसेच कॅफेतील तरुण तरुणींनाही ताब्यात घेतले आहे. पोलिसांच्या या कारवाईमुळे शहरात खळबळ उडाली आहे. कॅफेच्या आतील बाजूस पडदे लावून मुलं व मुली आक्षेपार्ह वर्तन करत असल्याची गोपनीय माहिती पोलिसांना मिळाली होती. स्थानिक गुन्हे शाखेने दोन पथकाची नेमणूक करत अत्यंत गोपनीयरित्या कॅफेवर छापे टाकले. त्यावेळी या कॅफेमध्ये काही तरुण तरुणी आढळून आले असून त्यांनाही पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. त्यांच्या पालकांना बोलावून समज देण्यात आली असून कारवाई पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली तुषार धाकराव, सोपान गोरे, संदीप पवार, अतुल लोटके, सागर ससाने आदींच्या पथकाने केली आहे. केडगाव सावेडी बोलेगाव उपनगरातील पाणी प्रश्न ऐरणीवर आला आहे. या उपनगरामध्ये काही ठिकाणी गढूळ, काही ठिकाणी कमी दाबाने तर काही ठिकाणी चार दिवसानंतर पाणी पुरवठा होत आहे. त्यामुळे या भागातील नागरिकांची मोठ्या प्रमाणात गैरसोय होत आहे. फेज टू, फेज एक व अमृत या तीन पाणी योजना असूनही शहरातील पाणी पुरवठा विस्कळीत होतो. शहरातील सुधारित पाणी योजनांवर आतापर्यंत सुमारे तीनशे कोटी रुपये खर्च करण्यात आले. अमृतचे काम देखील पूर्ण झाले आहे. मात्र मागील बारा वर्षापासून हाती घेण्यात आलेल्या फेज टू योजनेच्या अंतर्गत जलवाहिन्या ठिकाणी अजूनही सुरू झाले नाही. त्यातच आता जलवाहिन्यांमधून पाणी सोडण्याचे नियोजन कोलमडत असल्याचे शहरात वारंवार पाणी टंचाई निर्माण होत आहे. पुरेशा दाबाने पिण्याचे पाणी मिळवण्याचे नगरकरांचे स्वप्न गेल्या अनेक वर्षापासून अधुरेच आहे. नगर शहरातून रात्री दहा नंतर जड वाहतुकीस परवानगी असल्याने यावेळी चौका चौकात मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होते. डीएसपी चौक, चांदणी चौक, कायनेटिक चौक हे हॉस्पिटलच्या लगतचे चौक आहेत. अशा महत्त्वाचे सिग्नल असणाऱ्या चौकात या वेळेत वाहतूक पोलीस कर्मचारी हजर नसतात, तसेच सिग्नल देखील चालू नसतात. यामुळे सर्व चौकांमध्ये मोठ्या प्रमाणावर वाहतूक कोंडी होते. अशा वेळी अत्यावश्यक सेवेत रुग्णवाहिकेला देखील जाण्यासाठी जागा मिळत नाही. तसेच अपघाताचे प्रमाण देखील वाढले असून यात काहींचा दुर्दैवी मृत्यूही झाला आहे. मोठी दुर्घटना होण्याची दाट शक्यताही आहे. प्रेमदान हडको वसाहत ते रासनेनगर रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. प्रेमदान हडकोतील अंतर्गत रस्त्याची मोठ्या प्रमाणात दुरवस्था झाली आहे. प्रोफेसर कॉलनी रस्ता, प्रेमदान हडको वसाहत ते रासनेनगर रस्त्याची तातडीने दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिक करत आहेत. शहराच्या खबरबातमध्ये इथे थांबत, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.